श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमा याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. ही रात्र वर्षातील सर्वात सुंदर आणि थंडगार पौर्णिमा मानली जाते. या दिवशी चांदण्यांचा प्रकाश सर्वाधिक तेजस्वी असतो. कोजागिरी पौर्णिमेला साजरे करण्यामागे काही धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक कारणे आहेत. चला ती पाहूया. धार्मिक कारण: देवी लक्ष्मीची उपासना. असा समज आहे की या रात्री महालक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करते आणि को जागर्ती, को जागर्ती, को जागर्ती, कोण जागा आहे असे विचारते. ज्या घरात लोक जागरण करून लक्ष्मीची पूजा करतात, तिथे देवी लक्ष्मी संपत्ती व समृद्धीचा आशीर्वाद देते. म्हणून या दिवसाला कोजागरी, कोण जागं आहे, असे नाव मिळाले. कृषी आणि ऋतू परिवर्तनाशी संबंधित कारण. या काळात पावसाळा संपून हेमंत ऋतू सुरू होतो. हवामान स्वच्छ, थंड आणि आनंददायी असते. शेतकरी वर्गासाठी हा समृद्धीचा उत्सव असतो, कारण कापणीचा काळ सुरू होतो. त्यामुळे हा आनंद साजरा केला जातो. आरोग्यदायी परंपरा. या रात्री दूध उकळून त्यात साखर, बदाम, वेलची, केशर, पेढे इत्यादी टाकून ते चांदण्या प्रकाशात ठेवले जाते. चंद्राच्या थंड आणि शीतल किरणांमुळे त्या दुधात औषधी गुण येतात, असा आयुर्वेदात उल्लेख आहे. नंतर ते दूध सर्वजण मिळून पितात. हे थंडावा देणारे आणि आरोग्यदायी पेय मानले जाते. सांस्कृतिक बाजू. या रात्री लोक जागरण करतात. चांदण्यात गाणी, खेळ, हास्यविनोद, कथा सांगणे इत्यादी कार्यक्रम होतात. हा सामुदायिक आनंदाचा उत्सव आहे. सारांश. कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यामागे तीन प्रमुख हेतू आहेत. लक्ष्मीपूजन आणि जागरण, संपत्तीची कृपा मिळवण्यासाठी ऋतुपरिवर्तनाचा आनंद, पावसाळ्याच्या समाप्तीचे स्वागत. आरोग्य संवर्धन, पौष्टिक चांदण्यात ठेवलेले दूध सेवन. कोजागिरी पौर्णिमा पूजा विधी आणि सण कसा साजरा करावा? कोजागिरी पौर्णिमा पूजा विधी आणि सण कसा साजरा करावा याची तयारी. दिवसभरात घर स्वच्छ करून संध्याकाळी चांदण्याच्या प्रकाशात पूजास्थान तयार करावे. महालक्ष्मी देवीची मूर्ती किंवा चित्र सजवावे. फुलांनी, तोरणांनी सजावट करावी. या थाळीत चांदी, तांब्याचा कलश, तांदूळ, नारळ, फुलं, अगरबत्ती, दिवा ठेवावा.
पूजा विधी. संध्याकाळी चंद्र उगवल्यावर पूजा सुरू करावी. लक्ष्मी देवीला दूध, साखर, वेलची, केशर घालून तयार केलेले दूध नैवेद्य म्हणून अर्पण करावे. लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टक म्हणावे. देवीला को जागर्ती असा मंत्र म्हणत जागरणाचे वचन द्यावे. चंद्राला अर्घ्य द्यावे. पाण्याने नंतर ते दूध चांदण्यात ठेवून सर्व कुटुंबियांनी मिळून पिणे. जागरण रात्री सर्वजण मिळून भजन, कीर्तन, खेळ, गाणी, कथा, विनोद, मनोरंजन करतात. काही ठिकाणी लक्ष्मी जागरण किंवा कोजागिरी उत्सव म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. पौराणिक कथा. कोजागिरी पौर्णिमेची कथा. एकदा राजा हरिश्चंद्र अतिशय गरीब अवस्थेत होता. त्या रात्री लक्ष्मीदेवी पृथ्वीवर आली आणि विचारू लागली, को जागरती, को जागरती, को जागरती, म्हणजे कोण जागं आहे? राजा हरिश्चंद्र गरिबीत असूनही जागा होता आणि म्हणाला, मी जागा आहे देवी. देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, जो कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागा राहतो त्याला मी संपत्ती आणि सुख देते. त्या दिवसापासून ही पौर्णिमा संपत्ती, समृद्धी आणि सौख्य देणारी मानली जाते. पारंपरिक पदार्थ. सर्वात प्रसिद्ध पदार्थ म्हणजे कोजागिरीचं दूध. दूध उकळून त्यात साखर, बदाम, वेलची, केशर, सुकेमेवे टाकावेत. ते दूध चांदण्यात ठेवावे आणि थंड झाल्यावर सर्वांनी मिळून प्यावे. काही ठिकाणी यासोबत पोहे, शिरा, लाडू, पुऱ्या, हलवा असे पदार्थही बनवले जातात. विशेष परंपरा. अनेक ठिकाणी समूह साजरेपणा असतो. लोक एकत्र येतात, खेळ खेळतात, अंताक्षरी किंवा भजन करतात. काही समाजात नवविवाहित जोडप्यांनी हा दिवस एकत्र साजरा करणे शुभ मानले जाते. आपल्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब, शेअर लाईक करा. कमेंट करून सांगा कसा वाटला आपला हा व्हिडिओ. तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.